आणि सांगलीच्या जागेचा जो तिढा महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे त्यांना आज एक नवं टोक गाठलं. Sanjay Raut यांनी आज थेट Vishal patil यांच्या हेतूवर शंका घेतली. Vishal patil यांचा पायलट कुणीतरी वेगळाच आहे, त्यांचं विमान फक्त गुजरातमध्ये उतरू नये इतकीच आमची इच्छा आहे असं राऊत म्हणाले. राऊतांच्या या आरोपाचा विश्वजीत कदम यांनीही चांगला समाचार घेतला. धाडस असेल तर राऊतांनी नाव घ्यावं आणि बोलावं असं विश्वजीत कदम यांनी म्हटलं. तसंच सांगलीमध्ये कोंडी केली तर Maharashtra त कोंडी करू असा इशारा राऊतांनी Congress ला दिलाय.
आता पायलट साहेब स्टेजवर आहेत, पण मी सांगतो, म्हणजे लोकांना माहित असेल की त्यांचं मूळ आडनाव पायलट नाही आहे, त्यांचे वडील खूप चांगले पायलट होते म्हणून गावाने त्यांना नाव पायलट ठेवलं. तसं माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता विश्वजीत कदम आहेत. त्या विश्वजीत कदमांना सुद्धा विश्वजीत पायलट म्हणायला हरकत नाही. आणि ते जे जिथं विमान न्यायचं ठरवतील तिथं त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेलं आहे. म्हणून लोक मला म्हणतात, अहो तिकिटाचं काय झालं? ते डोक्याला ताप आता घ्यायचा नाही तर आता आम्हाला कळते, आता फक्त नमस्कार करत फिरायचं.
त्यांचं एक भाषण मी आत्ता आज सकाळी कोणीतरी मला ऐकवलं. त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक, आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट
एवढीच आम्हाला चिंता आहे.
पायलट पुणा आणि सांगली दोन्ही जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
नाही, अनेकदा विमानं भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
त्यांनी भर सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की माझा पायलट हा विश्वजित कदम असेल, विश्वजित कदम ज्या ठिकाणी घेऊन जातील त्या ठिकाणी मी असणार आहे.
मला माहीत नाही. ठीक आहे, पायलटशी चर्चा करू, पायलटला ट्रेनिंग देऊ नीट. शिवसेनेच्या उमेदवाराला जो लोकांचा पाठिंबा मिळतो आहे त्याच्यामध्ये कोणी मोडता घालण्याचा प्रयत्न करतोय का? ते कोणी असतील, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, I underline, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कोणी भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छित आहे का याच्यामध्ये, तर ते होऊ नये आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सावध आहोत.
नाही, ते कुणा बाबतीत बोलतात मला माहीत नाही. त्यांच्यात धाडस असेल तर त्यांनी नाव घेऊन बोलावं, मला माहीत नाही. मी पुन्हा सांगतो, ते राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला असं वाटतं फार असं महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण होईल असं वक्तव्य करण्याची आवश्यकता नाही. आम्ही संयमाने आम्ही आमच्या पक्षाअंतर्गत लोकशाही प्रक्रियेतनं सांगलीची जागा ही मागत आहोत. आत्तापर्यंत कुणावरही आम्ही काही टीका टिप्पणी केलेली नाही, पण संयमाची परीक्षा बघू नये एवढीच माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे.
उद्धव ठाकरे साहेबांनी, शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी चंद्रहार यांची उमेदवारी जाहीर केली. आता ती काळ्या दगडावर. आता ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्यांनी आताच घ्यावी. आलात तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्या शिवाय. सांगली आम्ही जिंकून दाखवू. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न करा तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण Maharashtra त आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आमच्या